अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद जगद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. राजाधिराज योगीराज स्वामी समर्थ गुरु महाराज, पायी ठेवितो डोई मजवरी कृपा करा यतिराज. अजानुबाहू गुरुमूर्ती कटिलंगोटी करी गोटी, हाती कमंडळू माळा रुद्राक्षांचे रुळे कंठी, मुख कमळावरी असीम शांती गंध तिळक बाळी, करणी कुंडळे डुलती श्रवणी शोभे बिगबाळी. सद्गुरुनाथा अगम्य अघटित अतर्क्य तुमचा लीला, अगाध महिमा तुमचा शब्दना पुरती वर्णायाला. चित्ताला गो माझे सद्गुरु तव स्वरूपाचे ध्यास, सद्गुरुनाथा वावा माझ्या स्वामी मय श्वास. भक्तवत्सला मला मिळावा तुझा सतत सहवास, करा हृदय मंदिरात माझा गुरुदेवा वास, गुरुदेवा वास, गुरुदेवा वास. समर्थ स्वामी दीनानाथ नाथनाथांचे विश्वनाथ, दत्त साक्षात स्वामी महाराज स्मृतुगामी राजाधिराज. स्वामी प्रकटले वारुळातुनी अजबीत करहानी, कुराड पडली वारुळावरी जाजाली स्वामी तनुवर. स्वामी समाधी भंग पावली तेजाजी आकृती बनली, स्वरूपानुपम स्वामींचे फिटे पारणे डोळ्यांचे. अजानुबाहू स्वामी यती लोचन गुरुचे दिव्य किती, गंध तिळक केशरी बाळी तेज विलतसे मुखकमळी. डुलती कुंडळे कानात रुद्राक्षमाळा कंठात, करी कमंडळू अमृत त्यात शोभती खडावा पायात. कटी कर कटीला लंगोटी हातात शोभतसे गोटी, स्वामी गुरु मंगलमूर्ती सिद्धांचे राजे स्वामी यती. स्वामी गुरु अंतज्ञानी डोंगी न येई समोर कोणी, भिऊ नकोस मी पाठीशी अभिवचनाची प्रचीती देती. वाट पाहती जगजेटी भक्तांची अक्कलकोटी, भक्तोद्धारा गुरु आले अवघे चराचर आनंदले. स्वामी चरणी जे जे झुकले भाग्यवंत जगी ते ठरले. भक्त संगतीत गुरु रमती भक्तावरी करीती प्रीती. पूर्ण ब्रह्म स्वामी भगवंत वैकुंठ अक्कलकोट, अगाध गुरु तुमची माहिती वर्णाया शब्दनापुरती. जागृत दैवत स्वामी यती भक्त घेती नित्यही प्रचीती. भक्त किती की व्याधी मुक्त गुरु निज कृपे तुम्ही केल्यात. गोपाळ बुवांची उद्धरविता तुम्ही घालविले भक्ता भक्ता. दत्त कृष्ण स्वामी तुम्हीच राम आली प्रचिती गाणगापुराचा द्विजदास.
अद्भुत घडले कुष्ठरोगी झाले तव कृपे व्याधी मुक्त. अमृत स्पर्श दीनू द्विधाचा दुग्धवर्ती गुरु तुम्ही केल्यात. बसप्पाची पाहुनी सेवा कृपा करशी तू गुरुदेवा. सुवर्ण करुणी सर्पाचे दारिद्र घालविले त्याचे. आडकोरडा ठणठणीत बाबाजी भटाच्या वाड्यात. क्षणात जन्मई केल्यात पाहुनी जन झाले चकित. तंतुकाची पाहुनी भक्ती स्वामी प्रसन्न झाले त्यावरती. धन पुरलेले दाखवनी सुखी केले चिंता घालुनी. मठास कुलपे होती तरी बाहेर कसे आलात यती. योगेश्वर गुरु येता प्रचिती रामदासी बुवा चरणानमिती. यवन मंगळ वेड्याचा चिलमी भरण्याची करी सेवा. झाली त्यावरी स्वामी कृपा गुरुकृपे तो झाला अवलिया. धर्म एक मानवला शिकवण विश्वाला तुम्ही दिली. जात धर्म पंथाचा विश्वल्लीची केलेच तुम्ही होळी. चोळप्पा बाळप्पा सुंदराबाई स्वामी सुत सेवक दरबारी. दृढनिष्ठेने सेवा करुनी झाले कृपेचे मानकरी. पळे पांगळा पाही अंधळा अचाट गुरु तुमची शक्ती. तव कृपेने स्वामी समर्था मुका झाला वाचस्पती. स्वामी तुमचा दरबाराचा महिमा अति आगळा. जोळी रिकामी घेऊन कोणी कधीच नाही परतला. कामधेनू स्वामी गुरुस्वामी कल्पतरू भवतापहरू. स्वामी स्वरूपांतरी साठवू स्वामी कृपे भवसिंध तरू. पाठ एकशे आठ करा दृढ श्रद्धेने बावनीचे. अशक्य ही होईल शक्य मग घ्या प्रचिती वचन गुरुचे. भूत पिशाच बाधा करणी जीवाच ना कधी देई त्रास. शमतील व्याधी मिटतील चिंता मिळेल सुख शांती भक्तास. मनोकामना होतील पूर्ण बावनीचे माहिती न्यारी. पठन करा बावनीचे नेहमीच स्वामी राहतील उभी समोरी. श्री स्वामी समर्थ चरणी समर्पण. अक्कलकोट निवासी माझे स्वामी भगवंत. ब्रह्मांडाचे नायक माझे स्वामी भगवंत. सूत्रधार विश्वाचे माझे स्वामी भगवंत. राजाधिराज योगीराज माझे स्वामी भगवंत. भक्तांचे कैवारी माझे स्वामी भगवंत. श्री स्वामी जय जय स्वामी सद्गुरु स्वामी समर्थ. माझे स्वामी भगवंत, माझे स्वामी भगवंत. स्वामी हो, स्वामी हो, स्वामी. एक तपस्वी काकांनी रचवलेली बावनी बर का. महाराज स्वामी.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.